दुपारचे तीन वाजलेत आता आणि भरपूर ऊन झालंय आणि आता इथून आम्ही निघतोय. इथून निघून कुठे जायचं आता अजून मला मला तरी माहीत नाही. हे लोक जिथे जातील तिथे जाणार आहे. तर चला निघूया. सरळ airport ला गेलो ना.
बघू कुठे गेले.
या आतमध्ये या. रोहित आते आते.
हम आए पार्सल लेने.
काय काय बोलतो? हम आए पार्सल लेने. भूषण गया उसका पार्सल लेने. airport के बाहर आहे ना ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस, तिथे स्टाफचं कॅन्टीन. इथे airport चं काम चालू आहे वाटतं.
नाही बघायचं
हम्म. हा कुठे गेला?
खाली गाडी खाल्ला टाकला. मी माझ्या दोन्ही फ्लॅट इकडनंच पकडला होता.
आणि मग जुईवरून तर ते म्हापशाला जातो ना रस्ता. लास्ट टाइम बघितलेला म्हापशाला, तिथेच जातो ना मग पुढचा.
कुठे आहोत सांग?
आता आपण पणजीला आहोत.
पणजीला. कोणतं चर्च आहे हे?
चर्च काय
white Church पण पण ह्या चर्चचं नाव काय आहे
चर्चचं नाव नाही माहिती, पण आपण नॉर्मली मूवी बिवीज मध्ये बघितलंय सिंगम किंवा गोलमाल, सिंगम, जे
गोलमाल सिटी गोलमाल गोलमालचे आले ना.
त्याच्यामध्ये? हा हा
रोहित शेट्टीचे जे मूवीज आहेत Goa मधल्या, त्याच्यात सगळ्यामध्ये तुम्हाला हा चर्च बघायला
आज संडे पण आहे आणि गर्दी खूप झालेली आहे इथे. टुरिस्ट पण आहेत आणि इकडचे लोकल पीपल पण आहेत हे बघा. आणि आता साडेचार होऊन गेलेत.
हे
घ्या ना तुम्ही, स्टार्ट करा. हे कोणतं?
तो बटरस्कॉच,
बटरस्कॉच आणि काहीतरी वेगळं.
double chocolate, double chocolate.
<laughs> हम्म. खाऊया. गोड लागतंय.
मी जास्त गोड वाटतंय. हे अच्छा बोले
हनी आहे ना ते वरती.
ते हे उघड दिले. हम्म. आपण आहोत गोव्यातल्या पणजीमधल्या एक चर्चमध्ये. तिथे गोलमाल गोलमाल आणि सिंगमच्या शूटिंग झाली आहे.
एकच चर्च मध्ये त्या चर्चचं नाव सांग.
रोहित शेट्टी फिल्मच्या रोहित शेट्टी फिल्म जास्त पिक्चर या चर्च इथे झालेला आहे.
रोहित, तू तू गेलाय? तो चर्च हा आहे.
तो हा चर्च आहे.
हा जो आज आम्ही बघायला आलो आहोत.
तुम्ही कधी आलात
आतमध्ये जायला आहे की नाही माहित नाही, पण बहुतेक लोक तिथपर्यंत गेलेले आहेत. चला जाऊया.
जरा कॅमेरा इकडे फिरून बघा, इथे साईडला जागा आहे.
हा चला चला या.
Goa driver number सहा. आता आम्ही लपून छपून कसे गोव्याला आलोय. एवढ्या लांबपर्यंत कशा आणलं?
इथून बघ काय सुंदर येतोय फोटो. चर्च मस्त दिसते बघ.
हम्म
हा चर्च इतका फेमस आहे की सगळेजण इथे येऊन फोटोज काढतायत ना.
फोटो काढून घरात जा.
फोटो काढण्यासारखे आहे म्हणून काढतायत. हॅलो, कैसा लगा रायडर के साथ?
छान वाटलं.
छान वाटलं.
फिरून फिरून छान वाटलं.
भारी पण एकदम भारी गाडी चालवतात दोघं, है ना?
अजून कुठे ठरवलंय? पुढे अजून कुठे लोकेशन आहे?
आता काहीतरी खायला जाऊया. सकाळपासून काही खाल्लं नाही, पाच वाजून गेले. सकाळपासून नाश्ता नाही केलेला आहे, जेवणाचा पण टाइम गेला. तू ठरव कुठे जायचं ते. हे आजच्या दिवसाला प्लॅन मध्ये नव्हतं इकडे येण्याचं, पण उशीर झाला तिथेच, त्यामुळे आता इथे आलो, पणजीत आलोय तर. मग चला आता इथून जरा खाली उतरूया, बघूया काहीतरी खायला.
मग इथे व्हेज व्हेज आहे.
चला.
आमची रेकॉर्डिंग इथे संपणार आहे.
मी इथे आलोय, पणजीला पण आलो होतो, पण आलो नाही, बघितलं.
नाही, मी त्यावेळेला हे नव्हतं ठरवलं इथे येण्याचं.
चष्मा घालून व्हिडिओ करा.
हम्म आता चष्मा नको, कशाला पाहिजे?
चष्मा घालून. अरे तसा आता आता कशी दिसते?
<laughs> आता काय दिसते?
रेकॉर्डिंग बंद आहे.
चालू आहे. चल आता इथे बोलला की पुलिस आई है, देख उधर.
चला मग
चलो अभी यहाँ से चलते हैं, इसको करते हैं टाटा बाय बाय. चलो.
आता आम्ही इथून निघालेलो आहोत. तर तुम्ही आमचे
काय तुम्ही आमच्या हा
व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ बघत राहा. पुढे जाऊन तुम्हाला एक्साइटमेंट
काय एक्साइटमेंट असेल. आता थोड्या थोड्या वेळात बघ.
कसिनो मध्ये जाऊन आम्ही पैसा उचलणार आहोत पुढे जाऊन.
होय होय, थोड्या थोड्या वेळाने माहितीये का अंधार पडत जाणार आहे.
हा
आता ह्याच्या पुढचं काय आहे ते
वाजले.
अरे हे चालू आहे ना फिल्म फेस्टिवल त्या पणजी सिटीला.
कसिनो. हा हा ते तिथे चालू आहे. हा हा
आणि फोंडामध्ये जायचं आहे ना जेवायला, रात्रीचं जेवण करायला जायचं आहे ना. तर फोंडा बघितलंस ना, लागलं ते ऑन the way.
हा
तिथे जायचं.
हा Ponda Ponda होता तिथे मग अशी एरो बघितला मी.
पोंडा कुठे आहे? ऑन the on the way लागला कुठे? अरे तो मी या चर्च मधल्या
इथे काय दिसत नाहीये. <laughs> काय चर्च मधलं आहे बघ, इथून दाखवते ना. हा जो famous church आहे white Church. इथून आम्ही पुढे पुढे आलो तर आम्हाला इथे कामत हॉटेल प्युअर व्हेज दिसलेलं आहे. तर आता चला आता आतमध्ये जाऊन बघूया काय आपल्याला खायचंय ते. चला. इथे लक्षच नाही, इथे लक्षच नाही. आणि हा फोटो काढतच आहे. कशी आहे टेस्ट? गोव्यामधली पावभाजी आणि गोव्यातला मसाला डोसा नाही ना. मी आता सँडविच मागवलाय, बघूया.
साईडला हो.
सव्वा सहाला पण अंधार झालाय.
गाडी कुठून आता गाडी यायची घेऊन जायची. आता मस्त आहे ना?
हम्म.
आता आता बोलले फोटो काढा पाहिजे
इथून ये फुट, ए बा इकडून ये फुटपाथ वरून.
असा खाली वाकून काढा जरा, बघूया कसा येतो.